पार्टी करा पण 31 डिसेंबरला निसर्ग जपा. नव वर्षाचं स्वागत सर्वच जण आनंदात आणि उत्साहानं करत असतात. हा उत्साह प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. मात्र या उत्साहाचा परिणाम थेट निसर्गावरही होतो. त्यामुळे निसर्गाची मोठी हानी होते. 31 डिसेंबर करा मात्र निसर्ग जपा असं निसर्गप्रेमी सांगतायत. 2 दिवसांनी 31 डिसेंबर आहे. वर्षाअखेर म्हणून आपण सर्वजण सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटन, प्रवास, पिकनिक, सहल प्लॅन करतो व त्याचा आनंद घेतो. बहुतांशी लोकांचं हे ठरलेलं रुटीन आहे. पण या प्रवासाचा, पर्यटनाचा आनंद घेत असताना आपण सह्याद्रीच्या रांगांमधून वळणदार घाट रस्त्यावर व घनदाट जंगलातून प्रवास करताना काही लोक सहज रस्त्यावर ब्रेक म्हणून उतरतात व जाताना वाळलेल्या गवतात काडी पेटवून टाकतात. असं करताना त्यांना लय भारी, जाम मज्जा, काहीतरी वेगळं थ्रिल वाटत असतं. काही महाभाग तर सिगारेटची तलब आली रे आली की घेरे गाडी रस्त्याकडेला, मग सिगारेट पेटवून ती ओढून झाली की ते राहिलेलं थोटकं त्या साईड पट्टीच्या बाजूला असलेल्या गवतावर टाकणार व एकदम मस्तपैकी फ्रेश मूडमध्ये आळस बिळस देऊन परत प्रवासाला लागणार. मग सोबत जंगलात रात्रीचं वनभोजन, त्यासाठी चूल पेटवायची, मग शेकोटी पेटवायची. मौज मज्जा म्हणून ट्रिप पिकनिक करणाऱ्या बऱ्याच जणांची ही एक टिपिकल सवय आहे. यामुळे त्या छोट्याशा शेकोटीमुळं किंवा थोटकामुळं काय होऊ शकतं याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. म्हणूनच 31st करा पण निसर्ग जपा असं निसर्गप्रेमी सांगतायत.
की बऱ्याच लोकांचा आता 2 दिवसावर 31 डिसेंबर येऊन ठेपला आहे. लॉंग विकेंडही आहे, त्यामुळे बरेच लोक पार्टीचे नियोजन करण्याच्या निमित्ताने प्रवास करतात, पर्यटन करतात व त्यानिमित्तानं आपण जंगलात जातो. जंगलाच्या ठिकाणी जाताना वाटेत प्रवास आला की गाडीमध्ये उतरून आपण सिगरेट पितो. सिगरेटचे अर्धवट जळालेले थोटके रस्त्यावर तसेच गवतात टाकतो आजूबाजूला. आणि बऱ्याच ठिकाणी काय ट्रेंड आहे हल्ली की जेवणावळींचा ट्रेंड आहे. बऱ्याच ठिकाणी जंगलात आपण घनदाट जंगलामध्ये आत जातो आणि त्या ठिकाणी जेवणावळी करतो, चुली पेटवतो. चुली पेटवल्यामुळे नक्की काय होतं, त्या चुली तशाच राहतात, शेकोटी पेटवतो. थंडी असल्यामुळे आपण शेकोटी पेटवतो, त्यासाठी लाकडे गोळा करतो आणि आपला उत्साह, आपलं काम पूर्ण झाल्यानंतर आपण ते तसंच त्या ठिकाणी टाकून निघून जातो. तर याचा एकंदरीत परिणाम काय होतो की जी चूल पेटवली किंवा जी आपण सिगरेटचे थोटके टाकलेले आहेत, जे आपण जेवणावळीसाठी चूल पेटवली आहे, शेकोटे पेटवले आहेत, याचा परिणाम म्हणजे आजूबाजूचे जे गवत आहे, आजूबाजूचे जे वाळलेली झाडे आहेत ती जळत जातात आणि त्याचा परिणाम त्या जंगलात असणाऱ्या, त्या परिसरात असणाऱ्या जीवसृष्टीवर होतो. त्यामुळे काय होतं की त्या जीवसृष्टीवर अवलंबून असणारे, जीवसृष्टीमध्ये असणारे असंख्य कीटक, सरीसृप वर्गातील प्राणी, पक्षी, पक्ष्यांची अंडी, पक्ष्यांची घरटी, बरेच असे सजीव हे हकनाक जळले जातात, त्यातून हकनाक त्यांचा जीव जातो. तर एकंदरीत त्यांचाही जीव जातो व निसर्गाची मोठ्या प्रमाणावर हानी होते. आणि याचा मोठा परिणाम म्हणजे त्या ठिकाणी वणवा लागू शकतो. वणवा लागल्यामुळे काय होतं, बऱ्याच ठिकाणी अक्षरशः हजारो एकरातील झाडे किंवा हजारो एकरातील घनदाट जंगल हे काही सेकंदात जळून खाक होतं. तर याची काळजी आपण कुठेतरी घेतली पाहिजे. कारण काय होतं की आपण वृक्षारोपण करतो, आपण झाडे लावतो, परंतु त्या झाडांचं जंगल व्हायला अक्षरशः शेकडो वर्षे लागतात. तुमचं आपण वृक्षारोपण करून फक्त झाडे लावू शकतो, खरं एक घनदाट जंगल व्हायला तुम्हाला हजारो वर्षांचा कालावधी लागतो. ही निसर्गनिर्मित प्रोसेस असते, याला भरपूर कालावधी लागतो. त्यामुळे आत्ता आपल्याकडे जे सध्या वर्तमानात जे जंगल आहे त्याचं अस्तित्व अबाधित राखणे हे आपल्या हातात आहे, तरच आपण आपला भविष्यकाळ समृद्ध करू शकतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एकच काळजी घ्या, 31 डिसेंबर जरूर तुम्ही एन्जॉय करा, सेलिब्रेट करा, परंतु त्यासोबत निसर्गाचेही भान जपा. निसर्गाला कुठलीही हानी पोचणार नाही याची नक्कीच काळजी घ्या.
इवलीशी काडी आणि जळलेली थोटकं यांच्यामुळे छोटी ठिणगी असते, चिंगारी असते, ती पूर्ण जंगल पेटवायला कारणीभूत ठरते. फक्त एका गवताच्या वाळलेल्या पात्यापासून तयार झालेली आग वनव्याच्या स्वरूपात पूर्ण जंगलात पसरते व तिच्या वाटेत येणारी सगळी झाडं, झुडपं, गवत, वेली, पालापाचोळा या सगळ्यांची राख करते.
31st साजरा करा मात्र निसर्ग जपा असं आवाहन निसर्गप्रेमींनी केलंय. कारण 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पार्ट्या आणि मेजवान्या केल्या जातात. याचा थेट परिणाम निसर्गावर होतो, निसर्गाची मोठी हानी होते. आणि याच पार्श्वभूमीवर 3 दिवस 30, 31 आणि 1 जानेवारी या 3 दिवसासाठी चांदोली आणि दाजीपूर अभयारण्य बंद ठेवल्याचं वनविभाग अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
राधानगरी वन्यजीव अभयारण्य यावर्षी दिनांक 30 आणि 31 डिसेंबर रोजी आपण संरक्षणाच्या दृष्टीने बंद ठेवत आहोत. या माध्यमाद्वारे मी सर्व पर्यटकांना आणि गावकऱ्यांना निवेदन करतो की ज्या काही अनुचित प्रकार 31 डिसेंबर रोजी घडतात, जसं की मद्यप्राशन आहे आणि इतरही काही गोष्टी आहेत, तर त्यासंबंधी सर्व पर्यटकांनी अशा काही गोष्टी अभयारण्य क्षेत्रामध्ये करू नये. गावकऱ्यांनी सुद्धा अशा काही गोष्टी करू नये की ज्याने वन आणि वन्यजीव जे काही कायदे आहेत त्याचा भंग होईल.
यामध्ये मी सर्वांना अजून एक गोष्ट सांगतो की जर काही अनुचित प्रकार आढळला तर माझ्या कार्यालयामार्फतही मी माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 या अन्वये ते तिथे गुन्हा दाखल करतील आणि वनपर्यटन समिती आहे त्यामार्फत सुद्धा असे कोणी गुन्हा करणारे आढळले तर त्यांना दंडात्मक कारवाई सुद्धा त्यामध्ये होईल. तर मी माध्यमांद्वारे पुन्हा एकदा विनंती करतो की पर्यटक आणि सर्व गावकरी यांनी आपल्या अभयारण्याचा परिसर या नवीन वर्षाच्या सुरुवातीमध्ये कोणताही अनुचित प्रकार न घडता आपण साजरा करावा. धन्यवाद.
जंगलामध्ये 31 डिसेंबर वर्षाखेर सेलिब्रेशनच्या नावाखाली पार्ट्या केल्या जातात आणि निसर्गाची मोठी हानी होते. मात्र जंगल परत तयार करणं, वनीकरण करणं आपल्याला शक्य नाहीये. आपण फार फार तर वृक्षारोपण करू शकतो. उद्या भविष्यात कित्येक पिढ्यांना आजच्या वृक्षारोपणाचा फायदा होईलच, पण आपला आजचा वर्तमान आपण जंगलाबरोबर जाळतोय हे मात्र नक्की. आज जेवढे जंगल आपल्या हातात शिल्लक आहेत त्यांची जपणूक करून आपला वर्तमान समृद्ध करणं एवढंच आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर शेअर करायला विसरू नका. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.